दिवाणी स्वरूपाच्या दाव्यामध्ये जर एकापेक्षा जास्त वादी असतील तर ते सर्व वादी मिळून प्रतिवादीच्या विरुद्ध दावा दाखल करतात. जेव्हा त्या दाव्याच्या केसचे कामकाज चालवण्याची वेळ येते तेव्हा सर्व वादी मिळून एखाद्या व्यक्तीला आपले मुखत्यारपत्र म्हणजेच अधिकारपत्र देतात. बऱ्याच वेळा असे दिले जाणारे मुखत्यारपत्र हे कुटुंबातील सर्वात मोठ्या व्यक्तीकडे म्हणजेच मोठ्या भावाकडे दिले जाते आणि लहान भावांना असे वाटते की कुटुंबातील तो थोरला आहे, त्यामुळे त्याला मान देण्यासाठी ते मुखत्यारपत्र देऊया. परंतु जेव्हा अशा प्रकारचे मुखत्यारपत्र दिल्यानंतर ज्या व्यक्तीला किंवा ज्या थोरल्या भावाला मुखत्यारपत्र दिलेले आहे त्यांना नीट जबाब देता येत नाही, त्यांना न्यायालयामध्ये व्यवस्थित बोलता येत नाही, साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभारल्यानंतर त्यांना प्रश्न समजून येत नाहीत किंवा विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देता येत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एकापेक्षा जास्त वादी हे दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतील आणि केसचे कामकाज पाहण्यासाठी जर मुखत्यारपत्र देण्याची वेळ आली तर कोण लहान आहे, कोण छोटा आहे याचा विचार न करता कोण न्यायालयामध्ये व्यवस्थित बोलू शकेल, कोण न्यायालयातील कामकाज समजून घेऊ शकेल, तसेच वकिलांना योग्य ती माहिती व कागदपत्रे व्यवस्थितपणे देऊ शकेल, हे सर्व पाहून आपण मुखत्यारपत्र दिले तर केसमध्ये आपले नुकसान होणार नाही. जर केवळ मान देण्यासाठी म्हणून किंवा आपण जर मुखत्यारपत्र घेतले तर इतर लोक काय म्हणतील याचा विचार करून ज्या व्यक्तीला व्यवस्थित न्यायालयामध्ये साक्ष देता येऊ शकत नाही अशा व्यक्तीला मुखत्यारपत्र दिले तर उलट तपासामध्ये त्यांना उत्तरे देता येणार नाहीत, ज्यामुळे आपल्या केसचे नुकसान होऊ शकते. जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये कामकाज चालवण्याबाबतचे मुखत्यारपत्र द्यावयाचे असते तेव्हा त्या मुखत्यारपत्रामध्ये साधारणपणे कोणता मजकूर लिहिलेला असतो, तर त्या मुखत्यारपत्रामध्ये लिहून देणार, लिहून घेणार यांची नावे, वय, पत्ते लिहिलेले असतात. ज्या दाव्याच्या कामी किंवा ज्या केसच्या कामी मुखत्यारपत्र द्यावयाचे आहे त्या केसचा क्रमांक किंवा एखादी केस दाखल जरी करावयाची असल्यास तरी त्या अनुषंगाने सुद्धा मुखत्यारपत्र देता येऊ शकते. त्या मुखत्यारपत्रामध्ये ज्यांनी ते मुखत्यारपत्र लिहून दिलेले आहे ते सर्व व्यक्ती हे कोर्टातील सर्व प्रकारचे कामकाज पाहण्याचे अधिकार मुखत्यारपत्र लिहून घेणार यांना देतात. उदाहरणार्थ वकिलांना माहिती देणे, कागदपत्र देणे, साक्ष देणे, जाबजबाब देणे एवढेच नाही तर साक्षीदार नेमणे, साक्षीदारांना न्यायालयासमोर घेऊन जाणे एवढेच नव्हे तर त्या मुखत्यारपत्राद्वारे साक्ष देण्यासोबतच त्या दाव्याच्या कामी तडजोड करणे, तसेच त्या दाव्याचा निकाल झाल्यानंतर अंतिम कोर्टापर्यंत वकीलपत्रावर सह्या करणे व सर्वांच्या वतीने कामकाज पाहण्याचे मुखत्यारपत्र हे देता येते. सदरचे मुखत्यारपत्र हे नोटरी पब्लिक यांचे समक्षसुद्धा नोंदवता येते. माहिती आवडल्यास माहितीला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.